Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
सरकारकडून अंगणवाडी सेविकांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न, अमोल कोल्हेंचं वक्तव्य. अवकाळी व गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच मदत, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची ग्वाही. इंदापूरमध्ये खासदार अमोल कोल्हे यांनी घेतला पाकाच्या चहाचा आस्वाद. अंगणवाडी खासगीकरण आम्ही होऊ देणार नाही, सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. मुंबईत घेऊन जाण्यासाठी राज्यात मराठ्यांची संख्या तीन कोटी तरी आहे का? बबनराव तायवडे यांचा जरांगेंना सवाल. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी अशी पडेल की पुन्हा उभे राहण्याच्या पात्रतेची राहणार नाही, सुधीर मुनगंटीवारांचं वक्तव्य. यवतमाळच्या वैद्यकीय महाविद्यालयात तरुणीची आत्महत्या, पोलिसांचा तपास सुरू. अमरावती येथील राष्ट्रीय कृषी प्रदर्शनात सुलतान नावाचा रेडा ठरला आकर्षक. गुजरातमधून छत्तीसगड, राजस्थानकडे जाणारे पंच्याऐंशी उंट चोपडा पोलिसांनी ताब्यात घेतली. मनोज जरांगे पाटलांच्या शिष्टमंडळाकडून बीकेसी मैदानाची पाहणी, वीस तारखेच्या आंदोलनाची तयारी सुरू. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये पोलिसांचा रूट मार्च. फलटण तालुक्यामध्ये कुणबी जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील चिखलदरा परिसरातील पूर्णा नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्यांवर उपविभागीय अधिकारी पथकाची धडक. अमरावती जिल्ह्यात तिसवा शहरात शेकडो अंगणवाडी सेविकांकडून आयुक्तांच्या आदेशपत्राची होळी. कांद्याला दर नसल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. अमरावतीमध्ये महादेव कोळी समाजाला अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र दिल्याने आदिवासी बांधव आक्रमक. वीस जानेवारीपासून ओबीसी समाजाचे राज्यभरात आंदोलन. जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या पूर्वतयारीला लागले मराठा शिष्टमंडळ. आम्हाला अडवलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दारात उपोषणाला बसणार, मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य. ओबीसी आणि मराठा समाज एकाच दिवशी मुंबईच्या मैदानात उतरणार. कारागृहातील कैद्यांच्या खुनानंतर नातेवाईक आक्रमक, मृतदेह स्वीकारण्यास नकार, पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी.
सख्या भावा बहिणीला टिप्परने चिरडलं, संतप्त जमावाकडून टिप्परची जाळपोळ. नागपूरमधल्या वाठोडा परिसरातील घटना. भीती वाटणारी सत्ता उलथवलीच पाहिजे, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. प्रतिबंधी नायलॉन मांजा विक्रेत्यांवर संक्रांत, लाखोंच्या मांजासह दोघांना अटक.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.